नमस्कार मित्रांनो, ही आहे आपली Fortuner ऑटोमॅटिक. मला ह्या व्हिडिओमध्ये दाखवायचं होतं, आता ही गाडी आपली डिझेल आहे, तर तुम्हाला माहिती असेल डिझेलमध्ये Add Blue fill करावं लागतं. तर याच्यामध्ये तर कुठे जागा दिसत नाही आहे Add Blue fill करायला. तर जे कोणी टोयोटाचे युजर्स आहेत ज्यांच्याकडे Fortuner आहे, आणि बऱ्याच जणांना माहीत असेल की Fortunerचं Add Blue हे लवकर संपतं. सो Add Blue म्हणजे तुम्ही जर कुठे बाहेर असाल आणि तुमचं Add Blue संपलं तर ते कुठे फिल करायचं, तर हे बघा, तुम्हाला सगळ्यात पहिले बोनट ओपन करायचं, त्यानंतर ही इथे आहे ॲड ब्ल्यूची जागा. ओके मित्रांनो, जनरली कार्समध्ये फ्यूल लीडच्या बाजूला असतं, बट Fortunerमध्ये हे इंजिनमध्ये दिलेलं आहे. हे बघा, इथे एक्झॅक्टली इंजिनच्या बाजूला याची प्लेसमेंट आहे. इथून आपल्याला हे ओपन करायचं आणि इथे आपण स्वतःसुद्धा Add Blue fill करू शकतो. हे अशा टाईपची ॲड ब्ल्यूची कॅन येते, जे की टोयोटाचीच आहे. सो ही आपण वरती फक्त हा पाईप अटॅच करायचं, झाकण ओपन करून, आणि या पाईपने आपण डायरेक्टली Add Blue गाडीमध्ये इथे फिल करू शकतो. ठीक आहे मित्रांनो, अशाच आणखीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या पेजला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या कमेंट्स कळवा. धन्यवाद.